maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
गणेश विसर्जन मिरवणुकीत विद्यार्थ्यांचा उत्साह, ऐतिहासिक सामाजिक संदेशांचा संगम. पिंपरी चिंचवड परिसरातील श्रीमती लक्ष्मीबाई भाऊसाहेब तापकीर माध्यमिक विद्यालय आणि LBT English medium school या शाळेतील विद्यार्थ्यांनी गणपती बाप्पांना उत्साहात आणि आनंदात निरोप दिला. या मिरवणुकीचे विशेष आकर्षण म्हणजे विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे महात्मा गांधी तसेच विविध संतश्रेष्ठ महामानव यांची वेशभूषा परिधान करून सहभाग नोंदवला होता. त्यासोबतच विद्यार्थ्यांनी झाडे लावा झाडे जगवा, मतदान आपल्या हक्काचं ते करा, लोकशाही वाचवा, पाणी अडवा पाणी जिरवा असे जनजागृतीपर संदेश फलक घेऊन सामाजिक बांधिलकीची जाणीव करून दिली. बँड बाजा, ढोलताशा, लेझिमच्या तालावर भक्तीत रंगून विद्यार्थ्यांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. आणि या प्रसंगी शिवतेज क्रीडा आणि शिक्षण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मच्छिंद्र तात्या तापकीर, सचिव सागर तापकीर यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. यावेळी शिक्षक वर्ग तसेच विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मिरवणुकीतून विद्यार्थ्यांनी भक्ती, संस्कृती आणि सामाजिक संदेशांचा सुंदर संगम साकारला.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये गणेश उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय आणि प्रत्येक मध्ये जे आहे शाळेमध्ये हा गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. आज LBT English medium स्कूलच्या वतीने आज ही जे मिरवणूक जी आहे ही मिरवणूक काढलेली आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी हे बोर्ड जर आपण बघितलं तर झाडे लावा झाडे वाचवा अशा प्रकाराचा सामाजिक जो वाचन आहे ते सामाजिक जे आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर पुढील पिढीला देऊन या वृक्ष लागवडीचे म्हणजे वृक्षारोपण त्या असे संदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर जो मतदानाचा हक्क आहे आपला, त्या मतदानाच्या हक्कासाठी सुद्धा जे काही वाचन, जे काही संदेश आहेत ते केल्याचे आपल्याला पाहायला मिळते. आणि आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जे शाळेचे विद्यार्थी असतात ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाग घेतलेला आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर या ठिकाणी जे शिक्षक असतील त्यांनी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला भाग घेतलेला पाहायला मिळतो. त्याच आपण जर बघितलं तर शिक्षक जे आहेत ते या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत तुमच्या शाळेचं नाव काय आहे, किती वर्षापासून तुम्ही या मिरवणूक करताय?
आमचे शिवतेज क्रीडा व शिक्षण मंडळ संचलित श्रीमती लक्ष्मीबाई तापकीर माध्यमिक विद्यालय आणि LBT English medium school या दोन्ही विद्यालयांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही सालाबादप्रमाणे यावर्षी गणेश विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहात, उल्हासात, आनंदात ही काढलेली आहे. आणि यामध्ये विद्यार्थ्यांनी तर उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहेच, प्रश्नच नाही, पण त्याबरोबर आमच्या रॅलीबरोबर तुम्ही बघताय की पालकांनीसुद्धा यावर्षी खूप मोठ्या संख्येने सहभाग घेतलेला आहे. ही जी रॅली आहे, आम्ही गणपती विसर्जनाची मिरवणूक, गणपती विसर्जन किंवा वेगवेगळे जे उपक्रम असतात हे आम्ही 1900 95पासून सुरू सुरू केलेली आहे. 1995पासून सुरू केलेली ही जी गणेश प्रतिष्ठापनेची, गणेश उत्साहाची जी मिरवणूक आहे, ती तेव्हापासून आजपर्यंत तागायत चालू आहे.
निश्चितच आपण जर बघितलं तर या ठिकाणी अनेक पालक देखील या ठिकाणी सहभागी झाल्याचं आपल्याला शिक्षक जे आहेत त्यांनी सांगितलं आहे. आपण जर बघितलं तर छोटे छोटे मुलं आहेत या ठिकाणी, हे मोठ्या उत्साहात, हे मोठे उत्साही आहेत आणि उत्साही असताना या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो छत्रपती शिवाजी महाराज देखील आहेत. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत आणि मावळ्याचंच आपण या ठिकाणी जर बघितलं तर वोट हे आपला हत्यार बदलो देश का फिर बदलो. आपण जर बघितलं तर मतदान जरुरी आहे तभी होगी प्रगती पुरी, अशा ठिकाणचे जे आहेत ते फलक जे आपल्याला पाहायला मिळतात आणि मोठ्या उत्साहात जो आहे तो LBT English medium school या ठिकाणचे जो गणपती मिरवणूक जे आहे ते मोठ्या प्रमाणात थाटामाटात पार पडल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी ढोल ताशा पथक, त्याचबरोबर आपण जर बघितलं तर छोटे मुलं जे आहेत ते लेझिमच्या तालावरती आपल्या गणपती बाप्पाला जे आहे ते निरोप देताना आपल्याला पाहायला मिळतात आणि मोठ्या उत्साहामध्ये आपल्या गणपती बाप्पाला जे आहे ते निरोप देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र 18साठी देवा वालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.